निवडणूक होत होती, कधी नगराध्यक्ष ऍक्च्युली त्यानंतर इनडायरेक्ट त्याचे इलेक्शन होत होतं आणि त्याच्यामुळे फॉर्मॅट जे आहे ते फॉर्मॅट आपले युनिफॉर्म असायला पाहिजे, एकच फॉर्मॅट असायला पाहिजे, त्याच्यामुळे ती प्रोव्हिजन केलेली आहे.
इकडे इकडे थांबा, थांबा थांबा, एकच मिनिट यांना बोला.
31 जानेवारीपर्यंत.
Maharashtra इलेक्शन कमीशन के पास क्या अभी तक डुप्लीकेट वोटर्स का टोटल नंबर आ चुका है?
हा.
मैंने आपको बताया डुप्लीकेट वोटर जो है, डुप्लीकेट नहीं है, दुबार वोटर्स जो है, यानी संभाव्य दुबार ऑन एंड अराउंड 15 लाख है, on and around 15 lakh. उसमें से ये 15 लाख ऑल ओवर maharashtra की फिगर बताओ, उसमें से मुंबई का जो है, मुंबई का 11.5 लाख अकेले मुंबई का है और उसमें 11.5 लाख में मुंबई ने जो एक्सरसाइज किया है उसमें वो एक्सरसाइज में उनको ऐसा दिखाई दिया है कि एक्चुअल दुबार जो है वो सिर्फ 70,000 टू 80,000 है.
सर, 31 जानेवारीपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण होतील का सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार? आणि दुसरं, यामध्ये फेरमतदान जर करायची गरज पडली तर त्याची तारीख स्पेसिफिक असेल का?
यामध्ये बघा, 31 जानेवारी 2026 पर्यंत सर्व निवडणुका घ्यायच्या आहेत. आम्हाला नगर परिषद नगरपंचायतच्या निवडणुका ऍक्च्युली मोस्टली 90% आम्ही घेतलेल्या आहेत. आता 10% शिल्लक आहे, ते आपण 20 तारखेला घेणार आहे आणि 21 तारखेला निकाल लागणार आहे. सेकंड, एक मिनिट, let me complete.
घेतलेलं आहे. आता 10% शिल्लक आहे, ते आपण 20 तारखेला घेणार आहे आणि 21 तारखेला निकाल लागणार आहे.
Second, महानगरपालिकेचं जे आहे, महानगरपालिकेचं आताच आपण घोषित केलेलं आहे, ते सुद्धा 21 जानेवारीला आधी होईल. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बाबतीत माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेला आहे की फक्त ज्या जिल्हा परिषद पंचायत समिती याचं रिझर्वेशन जे आहे 50%च्या आतमध्ये जिथे आहे तिथेच तुम्ही घ्या. आता या जिल्हा परिषद पंचायत समिती ज्याच्यामध्ये रिझर्वेशन 50%च्या आतमध्ये आहे त्या फक्त 12 जिल्हा परिषद आहेत आणि या 12 जिल्हा परिषदचं नियोजन आम्ही करतो आहे. आमची अडचण आहे की या निवडणुका जसं विधानसभा लोकसभेच्या निवडणुका असतात त्याच्यापेक्षा खूप कॉम्प्लेक्स या निवडणुका असतात, त्याच्यामध्ये एकेका प्रभागामध्ये 4-4 उमेदवार आपल्याला निवडून द्यायचा असतो. नगर परिषद नगरपंचायतमध्ये एक अध्यक्ष आणि 2 मेंबर निवडून द्यायचा आहे. जिल्हा परिषदमध्ये एक गटासाठी आणि एक गणासाठी, आणि या इतक्या कॉम्प्लेक्स असल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात आपल्याला अधिकाऱ्यांची गरज भासते. आणि आता ज्या जिल्हा परिषदा या 50%च्या आतमध्ये आहे, या अशा जिल्हा परिषद आहे तिथे महानगरपालिका सुद्धा आहे आणि त्याच्यामुळे आणि या बहुतांश पश्चिम maharashtra, कोकण आणि संभाजीनगर मधील काही जिल्हे यामध्ये येत आहेत आणि त्याच्यामध्ये त्या जिल्ह्यामध्ये महानगरपालिका सुद्धा असल्यामुळे आम्हाला अधिकाऱ्यांची जी कमतरता आहे, अधिकाऱ्यांची कमतरता भासते, त्याचं नियोजन आम्ही करतोय. एकदा अधिकारी आम्ही 1-2 दिवसामध्ये पुन्हा बसणार आहे विभागीय आयुक्तांसोबत बैठक घेऊन आणि अधिकारी उपलब्ध झाल्याबरोबर आम्ही त्या सुद्धा निवडणुका, आम्ही या 12 जिल्हा परिषद निवडणुका सुद्धा आम्ही घोषित करू आणि 31 जानेवारीपर्यंत आम्हाला करावंच लागेल कुठल्या परिस्थितीत.
फेरनिवडणूक घ्यायची गरज.
पडली तर तारखेची तिथे आता जी घोषित केली त्यामध्ये
यामध्ये काय असतं की फेरनिवडणूक जर एखाद्या पोलिंग स्टेशनमध्ये समजा काही इश्यू आला आणि तिथे त्या पोलिंग स्टेशन मधला जर पुन्हा निवडणूक जर घ्यायची असेल तर आपण ऍक्च्युली मतमोजणी जी आहे ती मतमोजणी आपली सुरू असते आणि मात्र आपण दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी त्या पोलिंग स्टेशनवरचं आपण पोलिंग घेतो.
सर, ये सभी 29 कॉर्पोरेशन अभी भी लिस्ट फाइनल कर रही है, तो ऐसे में आपको लगता नहीं कि इलेक्शन आज ही अनाउंस करना है जल्दबाजी?
नहीं, एक्चुअली ये जो अंतिम मतदार यादी है सभी 29 महानगर पालिका की फाइनल हो गई है और उसके बाद में भी 27 तारीख तक, 27 दिसंबर तक ये पोलिंग स्टेशन वाइज एक्चुअली यादी जो है वो पोलिंग स्टेशन वाइज यादी ये फायनल हो जाएगी.
नगरपालिका निवडणुकामध्ये पैशाचा भरमसाठ वापर झाल्याचं पाहायला मिळालं. तशा प्रकारचे व्हिडिओ देखील समोर आलेले आहेत. अनेक ठिकाणी कारवाई केल्याचे केवळ दिखावा झाला, परंतु महापालिका निवडणुकामध्ये यामध्ये प्रचंड अशा प्रकारचा पैशाचा वापर जो आहे तो अधिक होऊ शकतो. त्या संदर्भात अधिक काळजी घेणं गरजेचं वाटतं का आणि तशा प्रकारचं नियोजन निवडणूक आयोगाकडून केलं जाते का? कारण या सर्वाधिक जास्त नगरपालिका निवडणुकामध्ये सर्वाधिक जास्त आरोप केले गेले की पैशाचा वाटप झालेला आहे मतदारांना.
नगर परिषद नगरपंचायतीमध्ये साधारणतः ऍक्च्युली ज्या आपण काळजी घेतली होती त्याप्रमाणेच महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये पण आपल्याकडे flying squad, static surveillance team आणि आपला या पैशांच्या वाटपांसंदर्भात आपण सर्व बँक आहेत किंवा मग ज्या पतसंस्था आहे यावर पूर्ण आपलं नियंत्रण आणि मॉनिटरिंग याच्यामध्ये आहे. आणि या संदर्भात नगर परिषद नगरपंचायती संदर्भात ऍक्च्युली अराउंड 2.5 कोटी यामध्ये हस्तगत जप्त सुद्धा करण्यात आले होते आणि त्या संदर्भात संबंधितांविरुद्ध कारवाई सुद्धा करण्यात आली आहे. इन्कम टॅक्स डिपार्टमेंट कडे केस देण्यात आली, काही ठिकाणी गुन्हे सुद्धा दाखल करण्यात आले आणि यावर आणि विशेष करून एअरपोर्ट आणि बस स्टेशन आणि रेल्वे स्टेशन यावर सुद्धा आपलं त्याच्यामध्ये पथक राहणार आहे.
सर, याला सोडून basically, while taking this actions against, तुम्ही म्हणता तसं मनीच्या यूजसाठी, but the political party guys have been claiming against each other the use of money was so blatant.
नाही, एक मिनिट थांबा, इकडचे एक होऊ द्या जरा आता.
काही ठिकाणी 5,000 पर वोट, 10,000 वोट, 15,000 वोट, हे सगळं तिथे विजिबल आहे. तुमच्या मशिनरीला काही दिसणार नाही. What is the identification? ह्या संदर्भात तुम्ही काय मेजर्स घेतलेले आहेत का? हे जे तुम्ही सांगताय ते सगळे नुसते ठोकळ आहेत की 2.5 कोटीचं फक्त हे झालं, but this is the money being circulated. ते कॅन्डिडेट सांगतायत स्वतः. तर त्या संदर्भात is there any kind of mechanism you are going to look at?
नाही, आता नगर परिषद नगरपंचायतीच्या बाबतीत आचारसंहिता भंगाच्या एकूण 29 तक्रारी आपल्याकडे आलेल्या होत्या. त्यापैकी 11 तक्रारी निकाली निघालेल्या आहे, 18 तक्रारी संदर्भात चौकशी सुरू आहे. आणि विशेष करून मी तुम्हाला सांगितलं की जी ऍक्च्युली पैसे जे आहेत, पैसे संदर्भात 3,04,74,110 ही रक्कम जप्त करण्यात आली. त्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन सुद्धा झालं आहे. आणि मद्य वाटपाच्या संदर्भात 1,46,144 लिटर मद्य आणि अंमली पदार्थ हे जप्त केले आहे. आणि याशिवाय 4 तलवारी, 2 गुप्ती व 2 चाकू देखील जप्त केलेले आहे. अशा प्रकारची उपाययोजना आपण महानगरपालिकेच्या आपण निवडणुकीमध्ये करणार आहोत.
Ma'am,
Election Commission is in hurry to conduct the election, and Shivsena UBT sent him a letter today, and they are mentioning that such action raised doubt about the credibility of the election process. What will be your answer on that?
No, actually, basically, we have assessed everything. We have assessed the manpower requirement. We have assessed the electoral roll, and actually we have also identified Dubar voters, and the exercise of Dubar voters has also been undertaken. And as far as the electronic voting machine, that also we have assessed. So a sufficient number of electronic voting machine is available. Error-free electoral roll is there, and we have to conduct these elections under any circumstances before 31st January as per Honorable Supreme Court mandate. So actually, basically, all the preparations for the elections are there, and when we were ready for the election, then only we have declared the elections.
So there's a brief on the app and the voting site that you mentioned, the website and the channel will be regularized. What are the steps that are being taken to delete these anomalies?
See, actually, as far as the Dubar voters are concerned, the number one, like actually, whichever voters which are marked as Dubar and the double star has been marked. So these voters are contacted by the election commissioner and their officials and staff.
See, actually, as far as the Dubar voters are concerned, the number one, like actually, whichever voters which are marked as Dubar and the double star has been marked.
And actually, option has been taken from the voter in which are contacted by and accordingly it is marked in the electoral and other polling station, actually option has been taken from the voter in which are contacted by and accordingly it is marked in the electoral allowed voting in a particular polling station, not other polling station.
See, actually, as far as the Dubar voters are concerned, the number one, like actually, whichever voters which are marked as Dubar and the double star has been marked. See, actually, as far as the Dubar voters are concerned, the number one, like actually, whichever.
As far as the other, let me complete her question. So as far as the other voters are concerned who have not responded, so there in that case, if those voters come for voting at the polling station, then Hamipatra will be taken from those voters, and on the basis of that Hamipatra and on the basis of preliminary inquiry by the presiding officer, he will be allowed to vote.
So will you be taking action against hate speech? Everyone's talking about Muslim Mayor. So once the thing starts, the process starts, will you be taking strong action against it?
Yeah, definitely. Actually, there has been committee formed. So which actually during my briefing, I had told you about the committee, and that committee is actually formed under the chairmanship of Municipal Commissioner. And also, if it involves more than one municipal corporation, there is also state level committee, which is actually headed by my secretary, secretary of the State Election Commission. So these committees are empowered to take action against such incidents.
Sir, 15 जानेवारीला मकर संक्रांतीची सुट्टी आहे, त्यामुळे 15 जानेवारीला परत मतदान आहे. सलग सुट्ट्या लागल्यामुळं या मतदान प्रक्रियेवर मतदानासाठी जास्त लोक येतील असं वाटतंय, फरक पडेल असं वाटतं का? कारण परत शुक्रवारी सुट्टी घेऊन लोक सुट्ट्या घेऊ शकतात सलग.
ॲक्च्युली या सर्व गोष्टी कन्सिडर करून आणि ज्या दिवशी ॲक्च्युली जास्तीत जास्त मतदान होईल हे याचा अभ्यास करूनच आम्ही 15 जानेवारी ही डेट फायनल केली आहे.
Sir, just 3 वर्षापेक्षा तुम्ही आता फक्त 15 तारखेला वोटिंग सांगितलं, counting was on 16. Just for the readers, can you just narrate what's the timing for the counting and what's the timing for the voting? हा एक प्रश्न सर. आणि दुसरं, as you are very much here, the Anagar Nagar Parishad election just hogged notoriously the headlines and limelights across. So can you just tell us what's the reality, how it has been handled by the State Election Commission, the local officer, and if to avoid such kind of this notorious experience, what are the other steps being taken by ACC?
See, actually, the time for the poll will be 7:30, from 7:30 in the morning till 5:30 in the evening. So time for the poll will be 7:30 in the morning till 5:30 in the evening. And at 5:30 in the evening, so actually whatever voters, those are in the queues, those also will be basically taken for the voting. So the procedure is that you go to the last voter standing in the queue and start distributing the chits, and those voters will be basically will be allowed to vote. That's one thing. Second thing, as far as the Anagar Nagar Panchayat is concerned, so there were actually complaints about filing of nomination. So there was actually allegations that pressure has been put on that candidate and that candidate is getting prevented from filing of nomination. So we actually take swift action. So we discussed with the collector and SP, and collector SP provided a lot of security to the candidate, and she was able to file the nomination. So now, but during the scrutiny of the nomination, her nomination was rejected, and actually the scrutiny of nomination is basically a quasi-judicial process, and that only can be challenged in the civil court. So accordingly, the case went to the civil court, and civil court dismissed the case. Yeah.
Waghmare साहेब, एक आहे की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सिंधुदुर्गामध्ये बरेचसे आरोप झाले राजकीय पक्षांकडून की पैसे वाटप खूप मोठ्या प्रमाणावर झालं. या सगळ्या प्रचाराच्या काळात shivsena आमदार निलेश राणे यांनी एक स्टिंग ऑपरेशन केल्याचा त्यांचा दावा आहे. भाजप पदाधिकाऱ्यांच्या घरी साधारण 25 लाखाची कॅश त्यांनी या काही व्हिडिओ किंवा त्या माध्यमातून दाखवून दिली. त्यांनी निवडणूक आयोगाकडे या बाबतीतली तक्रार केली, पण त्यांचं असं म्हणणं आहे किंवा त्यांचे असे आरोप आहेत की त्या संबंधित व्यक्तीवर कुठलीही कारवाई झाली नाही, पण निलेश राणे यांच्यावर मात्र स्थानिक पोलिसांनी ट्रेसपासिंग आणि अनेक गुन्हे दाखल केले. त्यांना असं सांगण्यात आलं की निवडणूक आयोगाला स्थानिक निवडणूक अधिकाऱ्यांनी अहवाल दिलेला आहे. तर या सगळ्या प्रकरणामध्ये निवडणूक आयोगाने काही कारवाई केली आहे का? याच्यामधली सत्यता पडताळून पाहिली आहे का? या बाबतीत आता आपण काय सांगाल?
नाही, यामध्ये आता ही जी रक्कम आहे ही एक रक्कम ॲक्च्युली बेडरूममध्ये होती, बेडरूममध्ये जप्त करण्यात आली. आणि बेडरूममध्ये जे कारण की हे मतदारांना वाटप करताना असं ॲक्च्युली त्याच्यामध्ये निदर्शनास आलं नाही मतदारांना ॲक्च्युली, आणि मतदारांना वाटप करताना निदर्शनास आलं तर तो डेफिनेटली गुन्हा ठरला असता. मात्र ही बेडरूममध्ये दिसून आल्यामुळे त्याच्यामुळे ही केस जी आहे ती ही केस तिथले जे कलेक्टर आहेत, कलेक्टर सिंधुदुर्ग यांनी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे दिलेली आहे आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंट मार्फत याचं इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे.
सर, जैसे वोटर के स्तर पे जो है उनका फोकस डाल दिया जाता है, फिर भी जो वोटर्स है वो अपना वोट नहीं डाल पाता. जिस तरीके से पहले चैलेंजिंग वोट हुआ करते थे, लेकिन जो अधिकारी है वो उनको ये कहते हैं कि आपका वोट डल चुका है, आप वोट नहीं डाल सकते. तो उन वोटर्स के लिए क्या होगा जिनका ऑलरेडी कोई बोगस वोट डाल के चला जाता है?
नहीं, ये जो होता है ना, जो एक्चुअली वोटर जो है उसका वो वोटर्स अगर वोट करने के लिए आता है और वहां पे उसको दिखाई दिया कि उसके नाम से और कोई वोट करके चला गया, तो उसमें एक्चुअली उसको जो वोट है उसको टेंडर वोट बोलते हैं. उसको एक्चुअली वो बैलेट पेपर पे उसको वोट करने दिया जाता है और वो जो पेपर है बैलेट पेपर वो अलग लिफाफे में रखते हैं.
तो बहुत सारे अधिकारी जो है वो पहले कहते हैं कि आपका वोट डल चुका है, आप वोट नहीं डाल सकते.
नहीं, टेंडर वोट वो कर सकता है. He can actually vote, but his vote will be termed as a tender vote.
Sir, I know that there has been always a stipulation from the any kind of an ESC, ECI officer or from your side that the strong rooms cannot be poached or strong room cannot be tampered. But a lot of political parties and those who are individually contesting the elections are making such kind of noise about somebody is entering there. कालची एक interesting आहे की कोणीतरी उंदराने म्हणे ते तोडली वगैरे. The report in fact, maybe truth or not, we don't know. So, can you just tell us what are the arrangements being made basically to keep this entirely secure and have a total safety around this entire strong room?
So we have taken sufficient measures for the security of the strong room. Number one, the CCTV cameras. So CCTV cameras have been installed, and the CCTV is actually the electronic voting machine has to keep for a very long time. So the polling was on 2nd and then actually counting is on 21st. So actually we ensured that the CCTV cameras have got sufficient memory space. And wherever the memory space was not sufficiently available, there we have directed the returning officer to install additional new cameras there so that sufficient memory space is available. And in some of the places, candidates have also put up their CCTV cameras. The candidates have also been allowed to put up their lock on the strong room. And actually, they have been allocated spaces so where they can actually see the actual proceedings of the, actually see the door of the strong room. And fumigation has also been done. So I have also basically read about, like in one strong room, basically there was some gap in the door because of the rat, and but then it was found that it was because of rat, there was no manual intervention in that.
व्हीव्हीपॅटच्या संदर्भात या निवडणुकीत व्हीव्हीपॅट वापरले जाणार नाही, त्याचे विशेष कारण?
व्हीव्हीपॅटच्या संदर्भात जे आहे, कारण की ही ऍक्च्युली मल्टी मेंबर इलेक्शन असल्यामुळे आता सध्या जे व्हीव्हीपॅटचं जे डिझाईन आहे ते व्हीव्हीपॅटचं डिझाईन फक्त सिंगल मेंबरसाठी आहे. आपल्या निवडणुकामध्ये एका वॉर्डमध्ये चार लोकांना निवडून द्यायचं आहे आणि त्याच्यामुळे चार मेंबरसाठी व्हीव्हीपॅट अजूनही डिव्हाइस झालेली नाही आहे. या संदर्भात देशातल्या सर्व राज्य निवडणूक आयोगांनी एक कमिटी, टेक्निकल इव्हॅल्युएशन कमिटी स्थापन केली आहे. त्याच्यामध्ये IIT IIMचे प्रोफेसर्स, IIT आणि IIScचे प्रोफेसर्स आहेत त्याच्यामध्ये, आणि त्यांनी आमच्यासाठी म्हणजे राज्य निवडणूक आयोगासाठी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन त्यांनी डिझाईन केलं, पण व्हीव्हीपॅटचं डिझाईन अजूनपर्यंत त्यांनी तयार केलेलं नाही, कारण की व्हीव्हीपॅट डिझाईन हे 4-4 याच्यामध्ये उमेदवार असल्यामुळे त्याचं डिझाईन खूप कॉम्प्लेक्स आणि चॅलेंजिंग आहे आणि त्यामुळे हे डिझाईन तयार झाल्यानंतर नंतर मग ते डिझाईन फिजिबल असेल तर त्याच्यानंतर व्हीव्हीपॅट आपल्याला वापरता येईल. आणि त्याच्यामुळे सध्या जे निवडणुकीचे जे अधिनियम आहेत, नियम आहेत, त्याच्यामध्ये व्हीव्हीपॅट वापरण्यासंदर्भात कोणतीही तरतूद नाही आहे. 2005 मध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन वापरण्याची तरतूद करण्यात आली होती, मात्र व्हीव्हीपॅट संदर्भात कुठल्याही प्रकारची तरतूद नाही.
अनुराग,
Sir, as you said, bogus voters अगर वोट करके जा रहे हैं, उनका
Mumbai में वोटर से लेते हैं।
एक मिनिट, एक मिनिट.
अगर बोगस वोटर वोट करके जा रहे हैं तो टेंडर वोटिंग प्रोसेस में जो एक्चुअल कैंडिडेट है वो वोट कर सकता है, बट उसने तो वोट कर दिया है। अभी how would you know कि वो कौन सा वोट है जो आपको डिस्कार्ड करना है? क्योंकि बहुत सारी ऐसी सीट्स होती है जहाँ पर एक दो वोट से कैंडिडेट जीत जाता है, तो ऐसी सीट्स पे अगर ऐसी चीजें हो सकती है, हुई सपोज, तो री इलेक्शन लिया जा सकता है क्या?
नहीं, देखो, actually basically normally the margin will not be that much, like only one or two voters, but normally the margin, let us say,
But sir, there are there are huge possibilities.
So basically the provision is that whichever tender votes are never counted. So
What is the point of like actual candidate is voting, he is giving tender vote, but they are not being counted. So what is the point of actual candidate is voting?
Actually, when a particular voter votes, When a particular voter votes, so basically which voter as against the tender vote has voted, that's actually difficult to find out. So basically the electronic voting machine will indicate how many total number of votes and how many votes has been polled by each of the candidate.
So sir, how are you identifying those fake voters?
That only information will be available.
But sir, how are you
So this,
finding these bogus voters? So basically, bogus voter never vote कर दिया तो वो तो count होगा.
see, there is a provision for the bogus voter. So when the voter comes, then suppose if the polling agents are there, so polling agent also are safeguards. So if the polling agent finds that this voter is not the real voter, is a bogus voter, then they can raise objection. And if they raise objection, the presiding officer is empowered to do the summary inquiry. And if in the summary inquiry, if it is found that the voter is bogus voter, then actually, and the case of impersonation is proved, then he is handed over to the police.
But sir, in majority of cases, voters are not identified.
sir, मुंबईमध्ये शहरात
There are others also.
But sir, in majority of cases, bogus voters are not even identified now.
हाँ हाँ, एक minute O,
Only like when real candidate appears, then you get come to know this is bogus voter and vote has already been like counted. So what is like procedure?
थांब.
So procedure I already told you.
नाही, एक minute, एक minute, एक minute madam.
Sir, how many?
There are others also.
हा ते, हा madam.
Mumbai में बहुत लोग किराए पे रहते हैं और उन्होंने वोटिंग कार्ड बनाया है और उनका राज्य बोले ना कि दूसरे राज्य का भी है ऑलरेडी वोटिंग कार्ड, तो डबल वोटिंग कैसे करते हैं मुंबई में? उनको अलाउड है क्या?
नहीं, देखिए, मुंबई में जो है ना, बाकी के स्टेट के जो मतदार है, यहाँ पे अगर शिफ्ट हो गए तो उनका जो एक्चुअली नाम है ये मतदार यादी में आता है. लेकिन वो शिफ्टिंग उसको शिफ्ट अगर उसने समझो गुजरात का है तो गुजरात का अगर मतदार यहाँ पे शिफ्ट हो गया तो उसका जो यहाँ के मतदार यादी में उसका नाम इंक्लूड होता है and he is allowed to vote there.
Sir, can you
Anurag, एक मिनिट अनुराग, हाँ, एक मिनट, वो एक मिनट, एक मिनट,
जिस वार्ड में आपका घर है उसी वार्ड में आपका पोलिंग बूथ रहता है, लेकिन आज की तारीख में जैसे 213 वार्ड नंबर 213 में लोगों का घर है और उसको वोट देने जाना है 216 में, ये अभी तक की प्रक्रिया पूरी नहीं हुई है कि उसको उसी वार्ड में वोट देने का अधिकार है।
नहीं, इसमें एक्चुअली ये जो है ना प्रभाग जो गलत प्रभाग में आ गए उनको एक्चुअली सही प्रभाग में डालने के लिए हमने महापालिका आयुक्त को पूरे पावर दी है और महापालिका आयुक्त ने उसमें ऐसे जो वोटर्स जो गलत प्रभाग में आ रहे हैं उनको करेक्ट प्रभाग में उन्होंने डाला है.
सर,
एक मिनिट अनुराग, एक मिनिट, एक मिनिट अनुराग, हाँ अनुराग,
सर, मुंबईमध्ये एक सदस्यीय निवडणूक आहे, एकच प्रभाग आहे, तर त्याच्यासाठी दिव्यांग आणि अतिज्येष्ठांना गृह मतदान असेल का? आणि हाऊसिंग सोसायटीमध्ये पण मतदान मुंबईसाठी काही वेगळा निर्णय आहे का?
नाही, याच्यामध्ये दिव्यांग मतदारांसाठी जी जसं ज्याप्रमाणे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने जी तरतूद केलेली आहे की दिव्यांग मतदार असते किंवा 80+ जे मतदार आहेत त्यांना घरी जाऊन वोटिंगची सुविधा आहे आणि त्यासाठी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट मध्ये त्याच्या रूल्स मध्ये बदल केलेला आहे. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये अशा प्रकारचा बदल केलेला नाही आहे आणि याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शनमध्ये मॅन पॉवरचं पण थोडं कमतरता आहे आणि त्याच्यामुळे घरी त्या मशीन्स नेऊन त्याच्यामध्ये वोटिंग करणं ते शक्य नाही, कारण की आता यामध्ये मुंबईमध्ये तर एकच आहे उमेदवार निवडून द्यायचा आहे, पण बाकी महापालिकेमध्ये 4-4 उमेदवार निवडून द्यायचे आहे आणि त्याच्यामुळे कंट्रोल युनिट आणि 4-4 असं बॅलेट युनिट जे आहे ते घरी नेऊन देणं पण शक्य होत नाही, त्याप्रमाणे नियमामध्ये तरतूद नाही आहे. मात्र या 80+ जे मतदार आहेत आणि जे दिव्यांग मतदार आहेत त्यासाठी मतदान केंद्रावर संपूर्ण सुविधा आपण दिलेली आहे. मतदान केंद्रावर त्यांना ऍक्च्युली आपण प्रायोरिटी देणार आहे आणि प्राधान्य देऊन त्यांना मतदान करण्यासाठी संधी आपण देणार आहोत. याशिवाय तिथे व्हीलचेअरची व्यवस्था सुद्धा करणार आहोत आणि रॅम्पची व्यवस्था तर प्रत्येक मतदान केंद्रावर आहेच.
Sir, मुझे
गणेश, एक शेवटचा प्रश्न. गणेश, गणेश, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, गणेश, हा गणेश,
एक
सर, पोलिसांच्या बदल्या बऱ्याचशा रखडलेल्या पाहायला मिळतात, कारण की पोलिसांचा महत्वाचा रोल असतो या सगळ्या संदर्भामध्ये आणि पोलिसांच्या बदल्या रखडलेल्या 3 वर्षापेक्षा जास्त कार्यकाळ एकाच ठिकाणी आहे, तर त्यांच्या बदल्या करण्यासाठी राज्य सरकारला काही तुम्ही सांगितलेलं आहे, काही पत्र वगैरे व्यवहार केला आहे?
मी ऑलरेडी पत्रव्यवहार आम्ही जुलैमध्ये सर्व पत्रव्यवहार केलेला आहे. याशिवाय उद्या डीजी साहेबांना मी बोलवलं आहे आणि डीजींसोबत सुद्धा मी याचा आढावा घेणार आहे आणि यामध्ये असं काही राहून गेलं असेल तर त्या सुद्धा बदल्या मी ताबडतोब करायला सांगेन.
हा शेवट, एक मिनट मैडम, उनको पूछने दो. बोलिए आप.
तर आता आपण सर्व चर्चा केलेली आहे. याच्याशिवाय हे एंड नाही आहे. याच्याशिवाय काही प्रश्न असतील तुम्ही पर्सनली माझ्याकडे, ज्यांचं समाधान झालेलं नसेल त्यांनी पर्सनली माझ्याकडे या आणि त्याचं मी उत्तर मी देईन.
धन्यवाद. आपल्या सगळ्यांना प्रेस नोट पाठवलेली आहे आणि हार्ड कॉपी पण आहे. धन्यवाद.